प्रियंका आज आयुर्वेदामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची नवनवीन माहिती देत आहे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून बऱ्याचशा वनस्पतींचा फायदा लोकांना होईल. बरेचसे जुने आजार तुम्ही घरी राहून देखील बरे करू शकता. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, जेणेकरून तुम्ही स्वतःचे आजार स्वतः घरच्या घरी राहून बरे करू शकता. बऱ्याचशा झाडपाल्यांची माहिती देखील मी याआधी व्हिडिओजमध्ये दिली आहे आणि इथून पुढे देखील देणार आहे. चला तर मग आज आपण बघणार आहोत सुंठ खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात. तर सुंठ हे आर्थरायटिससाठी अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही जर याचा काढा नियमितपणाने सकाळी संध्याकाळी एक एक कप घेतला तरी तुम्हाला संधिवातामध्ये खूपच उपयुक्त आहे. सोबतच शरीरावरती कुठेही सूज आली असेल किंवा काही स्वेलिंग जर पूर्ण बॉडीवरती झाले असेल कुठल्या इन्फेक्शननी, तरी देखील सुंठ जर तुम्ही सुंठाचा जर काढा जर बनवून घेतलात तरी देखील याच्याने शरीरावरची पूर्ण सूज कमी होण्यास मदत होते. सुंठ खाल्ल्याने पोटाचे सर्व विकार कमी होतात. पोटदुखीचा त्रास असो किंवा अपचन असो, ज्या लोकांना गॅस्ट्रायटिसचा त्रास आहे त्यांनी सुंठ खाणं टाळावे. इतर त्रास जे पोटदुखी किंवा पोट फुगणे, गॅसेस जर होत असतील पोटामध्ये तर ॲक्यूटमध्ये ॲक्यूट डिसीजमध्ये तुम्ही याचं सेवन करू शकता. तर सुंठाचा जर काढा तुम्ही केसांच्या मुळाशी लावला तर तुमचा डॅन्ड्रफ देखील कमी होण्यास मदत होते. बऱ्याच प्रमाणामध्ये जर सुंठाचा काढा जर तुम्ही लावला केसांवरती तर केसांच्या बऱ्याचशा काही समस्या कमी होण्यास मदत होते. डॅन्ड्रफ असो किंवा कुठलेही इचिंग होत असेल, खाजवत असेल केसांमध्ये तरी देखील तुम्ही सुंठाचा वापर करू शकता किंवा ताजा अद्रक देखील तुम्ही घेऊ शकता. अद्रकाचं तुम्हाला ज्यूस काढायचा आहे आणि थोडंसं अर्धा कप पाणी मिक्स करून तुमच्या केसांच्या मुळांशी लावायचं आहे. याच्याने देखील डॅन्ड्रफ किंवा इचिंग जर होत असेल स्काल्पमध्ये तर सर्व काही समस्या कमी होण्यास मदत होते. वारंवार डोकेदुखीचा त्रास होत असेल तर तुम्हाला सुंठाची पेस्ट करायची आहे. पेस्ट करून तुमच्या कपाळावरती लावायची आहे. याच्याने देखील डोकेदुखीचा त्रास बऱ्या प्रमाणामध्ये कमी होतो. काढा बनवण्याची पद्धत कशी आहे, त्याची क्वांटिटी किती पाहिजे मी या आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर सर्दी खोकल्यावरती सुद्धा तुम्ही सुंठाचा वापर करू शकता. तर सुंठ हे वजन कमी करण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही जर सुंठाचा काढा बनवून पिला तर बऱ्यापैकी तुमचे वजन कमी होण्यास मदत होते आणि जे अपचनाचे जे त्रास असतात ते अपचनाचे त्रास देखील पोटातील कमी होण्यास मदत होते.
युरिनरी इन्फेक्शन कोणाला झाले असतील तर लघवीचे त्रास किंवा उन्हाळे लागणे किंवा लघवीला जळजळ होणे, लघवी अडकत होणे, ह्या सर्व काही समस्या सुंठाचा जर काढा तुम्ही पिलात तर सर्व काही समस्या कमी होण्यास मदत होते. एवढ्याच क्वांटिटीमध्ये सुंठ घ्यायचा आहे, त्याचा काढा तुम्हाला बनवायचा आहे. सकाळी अर्धा ग्लास आणि संध्याकाळी अर्धा ग्लास तुम्ही पिऊ शकता. एवढ्याशाच क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण त्याच्याने तुम्हाला उलटी मळमळ होण्याची शक्यता असते. त्याच्या एवढ्याच क्वांटिटीमध्ये सुंठ घेऊन त्याचा काढा बनवा. जर छातीत जळजळ करत असेल, छातीत दुखत असेल तरी देखील तुम्ही सुंठाचा काढा पिऊ शकता. सकाळी एक कप आणि संध्याकाळी एक कप असा काढायचा बनवायचा आहे. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, घरच्या घरी राहून जुने आजार तुमचे बरे करू शकता. त्याच्यामुळे निसर्गावरती, झाड पाल्यांवरती, पालेभाज्यांवरती विश्वास ठेवा. बऱ्याचशा वनस्पतींची माहिती मी याआधी देखील व्हिडिओजमध्ये दिलेली आहे, तर ते देखील व्हिडिओज तुम्ही बघू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.